ही आहे आषाढी वारी, महाराष्ट्राच्या श्रद्धेचा महाप्रवाह. लाखो भाविक पंढरपूरच्या दिशेनं निघतात. पाठीवर झोळी, मुखी हरिपाठ आणि मनात एकच नाव, विठोबा. याच भक्तिमय प्रवासात टेंभुर्णी पंढरपूर मार्गावरील परिते गावात दोन ते चार जुलै दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय कालावधीत उभा राहतो एक असाधारण उपक्रम. निलेश लंके प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि आपला मावळा या संस्थांचा पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडी अन्नदान सोहळा. हा अन्नदान उपक्रम केवळ अन्न देणारा नव्हता, तो होता प्रेम, माणुसकी, आपुलकी आणि सेवाभावाचा साक्षात अनुभव. सोलापूर जिल्ह्यातील परिते हे गाव टेंभुर्णी ते पंढरपूर या मुख्य वारी मार्गावर वसलेलं. इथून पंढरपूरकडे जाणाऱ्या हजारो दिंड्या दरवर्षी जातात आणि याच ठिकाणी उभारण्यात आलेली होती सेवा छावणी. आठ भट्ट्यांवर एकाच वेळी चालू असलेलं स्वयंपाक केंद्र, गरमागरम वडापाव, भजी, हिरव्या मिरच्या आणि चहा, त्यासोबत प्रत्येक वारकऱ्याला एक लिटर पाण्याची बाटली. हे फक्त खाद्यपदार्थ नव्हते, तर ते होते थकलेल्या पावलांना दिलेलं सामर्थ्य. दोन जुलैपासून ते चार जुलैपर्यंत दररोज सकाळी सात ते रात्री आठ पर्यंत अन्नदान सेवा अखंड सुरू होती. एकीकडं स्वयंपाक चालू होता, दुसरीकडं हजारो वारकऱ्यांना गरम गरम नाश्ता वाटला जात होता. तीन दिवसात मिळून दोन लाखांहून अधिक भाविक या सेवेचा लाभ घेत गेला. प्रत्येक दिंडीला थांबण्यासाठी जागा, विसाव्यासाठी निवांत छावणी आणि स्नेहानं भरलेली पंगत. वारीचा प्रवास फक्त भक्तीचा नसतो, तो असतो शरीराच्या क्षमतेची, सहनशीलतेची परीक्षा. आणि म्हणून सेवा केंद्रात पूर्ण वेळ वैद्यकीय टीम कार्यरत होती. डॉक्टर, नर्सेस, महिला तपासणी तंबू, औषध वाटप, रक्तदाब व साखर तपासणी, पायांच्या वेदनांवर औषधोपचार आणि शुश्रूषा आणि कोणत्याही आपत्कालीन प्रसंगासाठी सज्ज ॲम्ब्युलन्स. सेवा ही केवळ देणं नाही, सेवा म्हणजे साथ देणं. खासदार डॉक्टर निलेश लंके या अन्नदान सोहळ्याचे संकल्पकर्ता आणि मुख्य प्रेरणा. तीनही दिवस स्वतः उपस्थित, प्रत्येक दिंडीचं स्वागत करत महाराजांना पंचा देत, भाविकांशी बोलत, शुभेच्छा देत, कधी वाटपात तर कधी झाडू घेऊन स्वच्छतेत. हे नेतृत्व नव्हतं केवळ वरून पाहणारं, तर ते होतं पाठीशी उभं राहणारं. आणि म्हणून भाविक म्हणतात, हे खासदार नाहीत, हे आमच्यातलेच एक मावळे आहेत. या सेवा उपक्रमामागे कार्यरत होती आपला मावळा ही निष्ठावंत टीम.
युवक, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनी आपापली भूमिका उचलून धरली. काही जण वाटपात, काही स्वयंपाकात, काही स्वच्छतेत, काही वैद्यकीय मदतीत. दिंडी गेली की दुसरी दिंडी तयार. ट्रकमधून उतरत होतं किराणा, पाणी, औषधं आणि त्याचवेळी नव्यानं सुरू होत होतं भोजन आणि सेवा. हे होतं एक चालतं बोलतं भक्तीचं व्यवस्थापन. तीन दिवस, दोन लाखांहून अधिक वारकरी आणि एकच भावना, सेवाच खरा धर्म. परिते गावामधील ही छावणी कित्येक भाविकांसाठी पंढरपूर आधीच बनली होती, कारण तिथे त्यांना मिळाली विश्रांती, अन्न, औषध आणि प्रेम. खासदार डॉक्टर निलेश लंके आणि त्यांच्या आपला मावळा टीमनं केलेली ही सेवा म्हणजे विठोबाचं साक्षात दर्शन. आणि म्हणून आपण सगळे एकच म्हणतो, सेवेमध्ये विठोबा आणि माणुसकीमध्ये पंढरपूर. पंढरपूर आषाढी वारी पायीदिंडी अन्नदान सोहळा दिनांक दोन ते चार जुलै दोन हजार पंचवीस. ठिकाण परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आयोजक निलेश लंके प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आणि आपला मावळा. या तीन दिवसीय अन्नदान सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी निलेश लंके प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आणि आपला मावळा या संस्थांच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच वैद्यकीय पथक, स्वयंपाक करणारे हात, वाटप करणारे मावळे, स्वच्छता करणारे सैनिक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विठोबाच्या लाखो भक्तांनी दाखवलेल्या प्रेमासाठी आपले मनपूर्वक आभार. ही सेवा पुढेही अशीच अखंड चालू राहो, हीच विठोबाच्या चरणी विनम्र प्रार्थना. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.